खामगावमध्ये दरोड्यांचा प्रयत्न फसला, दोन आरोपीची अटकेत. 2,82,00,000ची रोकड लुटण्याचा प्रयत्न. खामगाव शहरात एका व्यापाऱ्याकडून 2,82,500 रुपयाची रोकड लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन दरोडेखोरांना शहर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली स्कूटर, देशी कट्टा, 3 राऊंड्स व 2 मोबाईल असा एकूण 1,00,600 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना 19 जुलै 2025 मध्यरात्री 12:25 वाजता घडली. व्यापारी मोहन गोपालदास चौधरी, 42, राहणार बारादरी, हे दुकान बंद करून घरी जात असताना सुरुची पान मसाल्यासमोर दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवून शस्त्राचा धाक दाखवून पैशाची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. चौधरी यांनी तात्काळ खामगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक RN Pawar यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकाने CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी गजानन यशवंत गाडेकर, वय 35, राहणार बाळापूर, अकोला आणि योगेश दिगंबरपुरी, वय 37, राहणार शेगाव, बुलढाणा यांना 1 ऑगस्ट रोजी अटक केली. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयात हजर करून 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळवण्यात आली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून सुझुकी ॲक्सेस स्कूटर किंमत 60,000 रुपये, एक देशी कट्टा 10,000 रुपये, 3 जिवंत राऊंड 600 रुपये आणि 2 मोबाईल 30,000 रुपये असा एकूण 1,00,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात भारतीय दंड विधान आणि आर्म ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक माननीय निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक सैनिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाई RN Pawar यांच्यासह सायबर तज्ज्ञ आणि स्थानिक तपास पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. खामगाव प्रतिनिधी रत्नागिरी डिक्कर.